अरे हे राम्या, अरे हे राम्या,
सोम्या, सोम्या!
मेला तुला आवाज वर मला घसा बसला आला.
अरे काय सांगू तुला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला. आबासाहेबांचा खून झाला, आबासाहेबांचा खून झाला. ही बातमी कानावर पडताच अमरराजे वेड दिवाणीसारखे झाले. अरे हा राष्ट्राचा सगळा गोंधळ निस्तरता निस्तरता माझा जीव नुसता कासावीस झाला.
राजसेवक,
राजे बसा त्या सिंहासनावर.
बसायला वेळ नाही आम्हाला.
मग चालायला लागा.
राजसेवक, गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्त वृत्ती नाही. तो राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेनने तर नाही ना केला?
राजे, आम्हाला देखील असंच वाटतं. आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोरजोराने हसत होते, जोरजोराने ओरडत होते.
शाबास राजसेवक, परंतु राजसेवक, राजकुमार अमर कुठे आहे?
राजे, अमर साहेबांचा काय विचारता? अमर साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडताच अमर राजे वेड्या दिवाण्यासारखे झाले.
त्या आरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला, आता पुतण्याच्या जीवावर उठलाय. परंतु मी हे कदापि होऊ देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्यावेळी इथे काय करतोय?
तुम्ही करत असाल तर गावा विचार आला असतो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलतोय याचे भान आहे का तुला?
होय, एक नादावर आणि उन्मत्त राजा.
सूर्यवर्मा,
हाक मारा, परंतु सावकाश.
सूर्यवर्मा, हरामखोर ह्या राज्यात मंत्री आहेत हे विसरलास की काय? मला माझ्या चारणीला हात घालायला लावू नको.
एवढा गंभीर असेल तर व्हा इथं सर.
हो तर.
दणाचा अलग केल्याशिवाय राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
येतो आम्ही.
हरामखोरांनो, अरे काय बघत बसलात तुम्ही? अरे हरामखोर, तो सूर्यवर्मा माझ्यावर वार करत होता आणि तुम्ही बघत बसलात. काय बघत बसलात तुम्ही हरामखोरांनो? अरे तुम्ही का नाही त्याच्यावर वार केला? का नाही वार केला? का नाही वार केला तुम्ही? अरे तुम्ही त्याच्यावर वार करायला पाहिजे होता, पण तुम्ही बघत बसलात हरामखोर. पण लक्षात ठेवा, अरे
वार वार मागं वार वार म्हणजे काय चाललंय? हा, कुठं आला? हा? मी आहे कुठे जाणार? वार वार कुठं करायचा? हा? सोमवार करायचा, मंगळवार करायचा, बुधवार करायचा का गुरुवार करायचा? तसा वार बघून ये.
हरामखोर, अरे तुझ्या हातात शास्त्र होतं ना.
आणि ही काय फुकणी हातात घेऊन?
तुम्ही काय बघत बसलात? हरामखोर, पण लक्षात ठेवा, अरे हा विषारी साप आहे, विषारी साप आहे हा.
अरे काय झालेलं आहे काय?
अरे विषारी साप आहे, त्या सापाला शापता नको. बिगर शब्दाचा साप असतो कधी?
अरे, एक ना एक दिवस तरी डंस केल्याशिवाय मी कदापि राहणार नाही.
अरे बाबा, यांना झालंय काय?
मला वाचवा आधी, मला कुठे लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
ये ये, तुला खिशात भरतो, ये.
Bye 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 bye.
हा.
बाय, काय पोर धावत आली, मला कुठं तरी लपवा. अगं बाय, तुला लपवायला काय तू सिम कार्ड आहे, मेमरी कार्ड आहे, पॅन कार्ड आहे का मोबाईल आहे? घेतला आणि कोंबला खिशात.
तो बघ आला, तो बघ आला.
अरे येईल कुठे, चेपा बसला त्याचा.
बाजूला व्हा नाही तर.
खानच्या गावचं पाहुणा.
शाहिस्ते खान की अफजल खान की राडे घाणेकर वाडीतल्या गटरातली खान?
ए, इथे एक मुलगी आली आहे काय?
मुर्गी इथं नाही.
मुर्गी बा, मुर्गी इथं नाही. इथं तुला कोंबडीची शीत औषध उगलून खायला भेटायची नाही. तिकडे लय लांब रत्नागिरी जायला लागतं.
अरे मुलगी, मुलगी म्हणजे पोरगी, पोरगी.
पोरगी म्हणजे बाया होय.
होय, पाहिलंय मी तिला इथे घुसताना.
अरे घुसली तर घुसली, तुझ्या बापसाचं काय जाते?
ए,
थांब विजय, यांना मारू नकोस.
बाई पोराला.
बाय पोरा आलंच म्हणून बरं झालं, नाही तर वरनं मेलन कापून काढला नव्हता, पण मी खाली तेवढा जिवंत होतो. आय, ए, अरे चला आपण पण जाऊया, चल, चल, पोरीला घेऊन चला.
आबासाहेब, हे पा, हे पा माझे आबा. आबा, आबा, एवढ्या दूर जाऊन का बसलात आबा? मी नको होतो का तुम्हाला? तर मग तुम्ही तरी का गेलात? आई गेल्यापासून तर हाताच्या पोटाप्रमाणे वागवलं मला आबा. आणि आता आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला मला एकट्याला पोरक करून निघून गेला आबा. एखाद्या सिंहासारख्या शूरवीराला मुंगीसारखं मरण यावं. नाही. अरे अरे परमेश्वरा, काय केलं ते आबा? आबा, कुठे आहेत तुम्ही आबा?
अमर.
आवाज.
ए बाय अमर.
माझ्या आबांचा आवाज. आबा, कुठे आहात तुम्ही?
थांब, तिथेच थांब. पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
मग आबा, इथे कशासाठी आलात?
तुला सांगायला.
मग सांगा आबा.
अमर, अमर बाळ माझा खून करण्यात आला रे.
आबा, आबा, ते मला माहित आहे. त्या हरामखोर डाकूने तुमचा खून केला. आबा, आबा, असे असे झाले तरी काय आबा?
अरे वेडा आहेस तू. तुला सर्व काही सांगायचं होतं रे.
मग सांगा आबा.
पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
नाही आबा.
येतो मी अमर.
आबा.
येतो मी.
आबा, मला त्याचं नाव तरी सांगा एक वेळ आबा. आबा.
गप रडा, गप रडा.
अरे श्याम्या, माझे आबा आले तुम्हाला भेटण्यासाठी.
हा. काय येडा कुठं झाला?
राजे, असा वेडेपणा करू नका. आबासाहेब कधीच स्वर्गवासी झाले आणि स्वर्गवासी झालेला माणूस कधीच परत येत नाही.
श्याम्या, अरे मला जेवताना झोपताना त्यांची खूप आठवण येते रे. अरे राम्या, तुला आठवतं काय मला झोपताना गाणारे गीत?
याच्या तोंडाला कायम रड लागलेली. अरे अरे मेला हसतो का रडतो या?
मला विचारतात राजे, तुला अंगाई गीत आठवतं का?
हा, म्हणजे तुला
अरे ह्याला अंगाई गीत मीच ऐकवायचो.
काय म्हणतोस काय?
अरे लहान होतं तेव्हा 5-6 वेळेला दिवसात माझी मांडी धुवून काढायला लागायची, एवढा घाणेरडा होता हा.
कशान? सायाचं पान द्यायचं.
कशाला? अरे मीच अंगाई गीत ऐकवायचो आणि मलाच विचारतात तुला अंगाई गीत आठवतं का?
हा,
अरे मला नाही आठवणार तर आठवणार कोणाला?
होय, तुला आठवतंय?
हो मग.
राम्या, म्हणजे श्यामेला अंगागीत येत आहे?
हा, येतय म्हणतोय तो.
श्याम्या, जर का माझ्या आबासाहेबाच्या अंगागीत तुला येत असेल तर मला मला आता आबासाहेबाच्या अंगाईत ऐकायची इच्छा झाली.
हो. ओ राजे, अंगाई गीत हे लहान मुलांना ऐकवतात. आता तुम्ही मोठे झालात, हे अंगाई गीत तुमच्यासाठी नाही.
नाही श्याम्या, मला अंगागीत ऐकायचं म्हणजे ऐकायचंय.
ओ नाही राजे, कसं अंगाई गीत ऐकव?
राम्या, मला अंगागीत ऐकायचंय. श्यामेला सांग.
असं नाही बोलतोय ना, ऐकव
राम्या, मला अंगागीत ऐकायचं आहे.
ओ पण राजा, अंगाई गीत लहान मुलांना ऐकवतात, मोठ्यांना नसतं ऐकवायचं.
नाही, माझ्या आबासाहेबांचं अंगागीत मला ऐकायची इच्छा झाली श्याम्या.
बाबा, ऐकव.
अंगाई गीत ऐकव राजा, अंगाई गीत ऐकवेल, पण अंगाई गीत ऐकल्यानंतर आबासाहेबांची आठवण काढायची नाही, ही अट तुमच्याकडे राहणार.
ठीक आहे श्याम्या, ठीक आहे.
नक्की ना? ठीक आहे, ठीक आहे. पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पार पातल हगल जवाला जह.
काय म्हणत आहे हरामखोर? श्याम्या, काय म्हणालास?
काय म्हण, तुम्ही काय ऐकलं?
काय म्हणालास श्याम्या?
अहो मी काय म्हटलं, तुम्ही काय ऐकलं?
चौथ्या दिवशी पोर
मी काय म्हटलं? चौथ्या दिवशी बाल हगू लागला. मी नाही म्हटलं, तुम्ही नाही म्हटलं, मी असं नाही म्हटलं, तुम्ही असं ऐकलं.
हरामखोर.
मी काय म्हटलं? चौथ्या दिवशी बाल जगू लागला, जो बाला जो हरी
मला
हा हा हा
जो.
हा
तुम्ही ऐकलं ते हगू लागल.
श्याम्या, हरामखोर.
तुला सांगतो.
श्याम्या.
ए, अरे काय चाललंय काय राजवाड्यामध्ये? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काका साहेब, काय सांगू
हा,
काय काय
आणि कसे सांगू? समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
काय? वा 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 वा, आज किती मजा येणार, डोकऱ्या खायला भेटणार. आज किती मजा येणार, डोकऱ्या खायला भेटणार. सारखं सारखं दांडकलं एक पिचकू पण नाही दाखवणार.
ए, काय तर म्हणे समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले. ए काय रे, कुठे गेला होतास कुठे?
आबासाहेबांकडे गेलो होतो.
हा.
मला म्हणाले, बेटा अमर, मला एवढ्यात जायचं नव्हतं रे, परंतु या वयाचा शेवट असं होईल असं मला वाटलंच नव्हतं.
ए, याला काय वेड बीड लागला की काय?
वेड नाही लागलाय त्याला, कोलगेटवाल्यांचा पैसा खाल्ला ना तेव्हा दातांची ऍड करतोय <laughs> करून.
ए, याला वैद्यांकडे घेऊन जाऊ, वैद्यांकडे.
बाबा पाया पडतो त्या वैद्याच्या तोंडावर अगदी बिन कांद्याचा वनवा जाऊ दे, त्या वैद्याकडे मी परत जायचं नाही.
का?
हो, परवा मला रात्री तुम्ही 2 वाजता वैद्याकडे पाठवलं.
हो.
वैद्याने 3 प्रकारच्या गोळ्या दिलं.
हा.
3 प्रकारच्या गोळ्या दिलं, त्या 3 प्रकारच्या गोळ्या मी घेऊन आलो.
मग दे ना त्याला वेळेत.
ते तर काय मी माझ्यासाठी ठेवलं खायला? हो, तिन्ही प्रकारच्या गोळ्या दिल्या. सकाळी पांढरी दिली, सकाळी पांढरी दिली तर त्याची तब्येत लई बिघडली. मग दुपारी व्हाईट दिली. सकाळी पांढरी दिली, दुपारी व्हाईट दिली आणि संध्याकाळी रात्री सफेद पण देऊन टाकली.
ए! सकाळी कोणती दिली? पांढरी.
हा.
दुपारी व्हाईट आणि संध्याकाळी सफेद.
व्हाईट सफेद. मग
हरामखोर, एकच डोस दिलास तू त्याला 3 वेळ.
काय म्हणताय काय?
ए, म्हणलं तुझ्या मुळे तो पागल झालाय.
माझ्या मुलं?
तुझ्या मुळे झाला तो. त्याच्यावर औषध उपचार वेळेत चालू कर. चल.
श्याम्या, श्याम्या, हे काय वाजले?
हो? ते वाजले त्यांना चांगले सुचले आमचे, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
श्याम्या, मी वेडा.
ए, याच्यामुळे मला वेळ लागेल.
मी वेडा.
हो, नाही तर काय शहाणा आहे? तुला फुसकुऱ्याचा लाडू देतो तर.
वा अमर, तू तर वेडा झालास की काय? पण नाही, तू वेड पकडून पेडगावला जायला निघालाय. काय कराय बरं? चंदना, अगं ए चंदना.
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काय म्हणालीस? नाही. काय म्हणालीस तू? नाही. अगं लाज वाटत नाही का तुला? चंदना, अमरवर परिणाम झालाच पाहिजे.
ठीक आहे.
अमर वेडा होईल त्याच वेळेला तुझा भाऊ माझ्या कैदेतून सुटेल हे विसरलीस की काय? अमर एकदा वेडा झाला की तुझा भाऊ माझ्या कैदेतून सुटला म्हणूनच समज. जोपर्यंत अमर वेडा होत नाही तोपर्यंत तुझा भाऊ सुटणार नाही. लक्षात ठेव, अमरला वेडा कर, वेडा.
ठीक आहे.
थांब चंदना, थांब, जाऊ नकोस.
कोण? अमर राजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती शूर आहात, वीर आहात, लांडग्यांच्या कल्पातले एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
हे राम्या, किती ते हृदयात करून ठेवले शब्द.
हा, अरे तुझ्या नाव.
श्याम्या, हे काय चालू आहे?
हा, हे काय चालू आहे तुमचं? काय चालू आहे?
चंदना चंदना चंदना, चंदना चंदना चंदना, वेड झाले राजे तुझ्यासाठी, कधी येशील राजेंच्या भेटी? पाहणं तुला ग जीव राजांचा व्याकुल आता झाला. आ, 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 आ.
राम्या, राजवाड्यामध्ये काय खाली जाऊन पण चालू?
हो. काय नाही, काय नाही, तुमचं चालू द्या हा?
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावेत.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का काढता?
चंदना, जर तू माझ्या आबांच्या प्रेमाला तडा जाऊ देणार असेल तर चालते होतो.
जाऊ.
थांब चंदना, तू मला हवेस. चंदना, अगं लहानपणीच आई स्वर्गवासी झाली. तेव्हापासून आबासाहेबांनी मला तळ हाताच्या फोडाप्रमाणे वागवलं ग. आणि आता आबासाहेब स्वर्गवासी होऊन मला एकट्यालाच या जगात पोरकं करून निघून गेले. आज या गोष्टीला एक वर्ष झालं चंदना. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये किंवा फेरफटका मारण्याची वेळही आली नाही ग. चंदना, चंदना, असेच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
चला तर मग.
वा, चंदना तर लगेचच कामाला लागलेली दिसते. राम्या, राम्या.
तुझा माझीवर भरोसा नाही ना? राजांची दाढी किती गोल गोल, कामापुरतं तेवढं गोड बोल.
राम्या, तुम्ही माझे मित्र आहात ना या राजवाड्यात?
हा? काहीतरी काम असेल.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये हा कोळशासारखा.
राम्या! हे, ह्या राजवाड्यामध्ये मला तुमच्याशिवाय कोण आहे मित्र?
हा. कोण नाही, कोण नाही.
हे माझी स्थिती अगदी बेचैन झाली आहे. काय करू हेच काही कळत नाही.
हे राम्या, मी राजांसाठी एक पाखरू आणून ठेवलंय.
हा.
माझ्यासाठी? वा शाबास.
तुमच्यासाठी आणलंय.
पाखरू नाही राजे, तो पाखरू बिकरू काय आणायचं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
मग?
पाखरू नसेल आणलेलं, पण एखादी टिटीवरी आणणार.
काय? रे पाखरू, हे तू माझ्यासाठी पाखरू हेरले, दुसरे तिसरे कोणी नको, त्या सूर्याची बहीण आण माझ्या.
अहो, त्या वाघाची.
काय? काय म्हणाला?
त्या वाघाची.
काय रामकोट. पुन्हा पुन्हा जर का माझ्यासमोर त्याला वाघ म्हणणार तर लक्षात ठेव. त्या सूर्य बहीण आणायला काय इनाम घेशील बोल?
हा?
काय इनाम?
100 मोहरा घे, 100 मोहरा.
100 मोहरा? एवढ्या मोहरांचं तू काय करणार? काय एवढ्या मोहरांचं काय करणार?
त्या 100 मोहरा घेणार, तिथं पुढच्या मळीत जाणार, त्या 100 मोहरा वाटल्या लावणार आणि हिजडा मोर होऊन नाचणार तिथं.
अरे माझं कुटुंब, माझी फॅमिली किती मोठी आहे.
काय केवढी मोठी?
तुझी
मी, माझी बायको, तिचा नवरा, त्याची बायको, बायकोची पोर आणि पोरांचा बापूस.
हा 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 बे के बे बेदून 14 बेत्री कटरा बेचोक 16 आणि
अरे ए, हा पाडा का रेडा?
ए कोणत्या शाळेत गेला होतास तू? हा,
एवढं कुटुंब मोठं येत.
त्या तुझ्या कुटुंबात कोण कोण आहे?
मी, माझी बायको, तिचा नवरा, त्याची बायको, बायकोची पोर आणि पोरांचा बापूस.
मग तू कोण?
आयशी का गो?
काय
ओ राजे, नाही तुमच्या, नाही तुमचा तुमचा नाही हो राजे.
काय म्हणाला? मला आयसी दाखव, मला दाखव.
ओ एवढे त्याच्या पोरांच्या आईशी दाखव, त्याच्या पोरांच्या आईशी दाखव. तुम्हाला कोण म्हणेल तुमच्या आईशी दाखव असं काय म्हणेल?
रामपूर, तू तर आपल्या कामाचाच नाही, तू नाही आपल्या कामाचा. तू सूर्यार्माची बहीण आणायला काही इनाम घेशील?
ओ काय राजे घेणार? तुमच्या कृपेनं पैसा अडका. परवा दिली त्या ओंकार राडेकडची दोन रेडका भरपूर आहे आपल्याकडे. ओ तुमच्या कृपेनं सगळं माझ्याकडे आहे. परवा मला तुम्ही 2 दिवस सुट्टीला घरी पाठवलात. बायकोनं घर लखलखाट चकचकाट करून ठेवलेलं, अख्खं घर पालतं घातलं, बायको कुठं दिसेना.
अरे माहेरी गेली असेल ती.
अरे माहेरी कुठे जाते? बायकोनं हा भांड्यांचा खटरा काढलेला आणि मागल्या दारात बायको भांडी घासत होती. आणि कशानं घासत होती?
कशाने?
नारळाच्या केसरानं घासत होती.
तुला नारळाच्या गोण्या हव्यात.
नको बाबा, एक दिली तर 50 दिल्या दिल्या दाखव, काढून दाखवशील मला. अजिबात मला राजे तुमच्याकडनं काय नको. जर स्वकुशीन देणार असाल आणि कधी काढून दाखवणार नसाल तर एक भांडी घासायचा कात्या तेवढा द्या मला.
अरे हे राम्या, अरे हा ने सगळा कात्याच आहे.
काय काय म्हणाला
अरे राम्या रे, अरे बाबा तो कात्या नाही, तो कात्या नाही, तर तुझ्याने माझ्या पाचवीला सटवीच्या बाजूला पुजलेला तात्या आहे तो आपला.
राम्या? तुझे इनाम तुला मिळेल, पण सूर्यार्माची बहीण गेली. हरामखोरा, तुला मी सूर्यार्माची बहीण आण सांगितलं, त्या वेळेला 100 मोहरा मागायला लागला आणि तू माझ्या समोर त्याला वाघ म्हणाला.
हा.
वाघ वाघ, पुन्हा वाघ म्हणशील?
अहो लागताय लागताय.
काय मागून घे ना अजून, लागतंय ना, मागून घे अजून, मागून. ए अरे काय
वाटून नाही खायचं आणि एकट्यानंच खायचं.
अगं बाय, का चढावलाय? हसू नका, हसू नका. पोर पांढरा आहे म्हणून हसताय. अगं बाय, त्याची कमर मोडल.
हे नको म्हणतो. हा असाच एक पदार्थ आहे, त्याच्यात लिमिटेड मीठ असतं आणि ती हा नको म्हणते. अको तुला अको ना, अको ना.
अरे हे राम्या, अरे तिला उतर.
उठला तर तुला उठलाच होय ना? उठला तर ना, अजिबात नाही उठला तर ना. शे नाही बाबू माझं.
राम्या, तिला उतर.
ओ तुला उठलाच होय ना? उठलाच ना. मम्मीने काय सांगितलं नाही? दाढीवाला आणि मिशीवाला दिसला, मग कोण असतो तो?
बुवा.
बुवा आहे बुवा. उठलाच नाही, अजिबात उठलाच नाही. नाही म्हणजे नाही.
अगं बाय, त्या झाडावलाय.
राम्या, त्याला उतरायला सांग.
हा? अरे राम्या, तू तिला उतर, नाही तर माझी काय सालर राहायची नाही आहे.
राम्या, तिला उतर.
उठला उतरशील त्याला, त्याला उतरशील, लाका लाकोडी चालशील ना, पुचू पुचू चालायच्या, लय लय धावा धावाचं नाही, पडची पडशील.
पडायला काय ती लहान आहे का? तू तिला उचलून कशासाठी घेतलेली?
चालायलाच मागे ना चेपा बसला ता. आयच्या पण सांगतो, ऐकायलाच मागे ना ती पोर.
तू आपल्या कामाचा आहे.
कामाचं म्हणजे काय?
वा वा वा. जा. तू पाठच्या गेटवर जा, तुझे इनाम ठेवलंय मी. जा.
हॅलो.
काय ग बबली, वा, तूच काय त्या सूर्यामाची बहीण?
हो, मीच त्या वाघाची बहीण.
ए, माझ्या समोर त्याला वाघ म्हणालीस ना, कापून काढीन, समजलीस ना? लक्षात ठेव, हरामखोराला समजावून सांग. भर दरबारात माझ्यावर वार केला होता त्या हरामखोराने, याचाच बदला घ्यायचा आहे मला. चल बबली, तू माझ्या बरोबर माझ्या रंगमाली चल. अगा, त्या सूर्य अरमाने माझ्यावर वार केला, याचाच बदला घ्यायचा आहे मला, म्हणूनच तुला माझ्या समोर हजर केलंय. चल चल बबली, ये ये बबली, ये ये. वा वा बबली, वा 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 बबली. वा वा, शब्बास. अरे मित्र असावा तर असा, अगदी वेळेतच आला, नाहीतर त्या हरामखोराने आज मला जिवंतच ठेवला नसता. अरे वा, आपल्या मार्गात आता एकच काटा राहिलाय, तो म्हणजेच अमर. एकदा अमरचा शेवट केलेला की हे राज्य आपले झाले म्हणूनच समज. चल.
चला तर.
थांबा रामकरांनो, मागे फिरा, नाहीतर हातात बांगड्या भरायचे नानो.
ए पोरा, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाशी मुकशील.
काय म्हणे? आगीपासून दूर राहा नाहीतर प्राणाची मुकशील. अरे हरामखोरा, तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी शमशेर.
हरामखोरा, या क्षणाची मी वाट पाहत होतो.
काय म्हणे? काय म्हणे? या क्षणाची मी वाट पाहत होतो. अरे हरामखोरा, घाल तुझ्या तालमीला हात आणि चालव शमशेर.
थांब थांब अमर, थांब. अमर, तू कोणावर वार करत आहेस?
माते, मी सुळाचा बदला हा सुळानेच घेणार.
नाही, वेडा आहेस तू. अरे, ज्याच्यावरती वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्का आणि मोठा भाऊ आहे.
पापी कोणी माझा भाऊ नाही माते, हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली. अमर साहेबांनी तर हाताच्या फोडाप्रमाणे तुझा सांभाळ केला, कशाचीही उणीव भासू दिली नाही. अमर, तू लहान असताना तू आणि तुझा भाऊ असे दोघांनाही मिळून आबासाहेबांनी एका यात्रेच्या ठिकाणी घेऊन गेले होते. त्या ठिकाणी तुम्हा दोघांच्याही गळ्यामध्ये एक मोत्याची माळ लटकवली आहे. ही मोत्याची माळच तुझा भाऊ हे ओळखण्यासाठी आठवण अजरामर आहे. बाकी तुझं राज्य सारं उद्ध्वस्त झालं अमर. शहाणा हो, तुझं राज्य नव्यानं उभं कर अमर. हाच तुझा भाऊ आहे.
कोण?
कोण?
दादा तू?
अमर.
कोण?
अमर.
ये.
ये.
ये दादा.
अमर, ये.
ये.
अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ आहात रे. आज आकाशवाणी मातेने सर्व काही घटना तुम्हाला सांगितल्या. माझ्या डोक्यात एक सूटचक्र चाललं होतं की हे राज्य माझे कसे होईल. आबासाहेबांचा खून मी मध्यरात्री मीच माझ्या हाताने केला. आबासाहेब माझे सख्खे भाऊ होते, तसेच तुम्ही दोघे सख्खे भाऊ आहात रे. अरे माफ करा, मी तुमचा काका आहे. माफ करा, मी तुमचा काका आहे.
अरे हरामखोरा, तू काका नाहीस, तू खुना मागील बोका आहेस. अरे हरामखोरा, तो बघ तो मृत्यू काळ तुझी वाट पाहतोय काका.
आबा!
आबा! आबा! आबा!
धन्यवाद रसिक हो. गट गवळण वगनाट्य शांतचित्ताने पाहिलं. आम्ही आमचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद.